नमस्कार मंडळी, आज दुपारी इथे बाबू झोपलेला निवांत आणि माझं जेवण चाललेलं आणि इथे फुगे देखील एक एक मध्ये मध्ये फुटत होतं, तरी त्याच्या आवाजाने बाबू काही उठत नव्हता, तो मस्त निवांत झोपलेला. मी देखील जेवण करून घेतलं.
दुपारी जेवण वगैरे केलं आणि आराम केला जरा. त्यानंतर मग संध्याकाळी ना आज ऋषालीची मम्मी आणि तिचा भाऊ तर ते आले होते आपल्या पिलूला भेटण्यासाठी. तर येताना त्यांनी खूप सारा खाऊ आणला आहे माझ्यासाठी आणि आपल्या पिलूला खूप छान असा ड्रेस आणला आहे आणि वाळे आणले चांदीचे, ते मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. आणि आता मी जरा फ्रेश वगैरे झाले आणि आता आज पाचवा दिवस आहे आणि आजचा दिवस म्हणजे आज गुरुपौर्णिमा देखील आहे आणि आज पाचवा देखील आहे, सॉरी पाचवा दिवस आहे. तर मग आज आपल्या बाळाची पाचवीची पूजा करायची. तर मग आता त्याचे पप्पा आणि आजी येणार आहेत, मग ते आल्यानंतर आपण ते पूजा करणार आहोत. तर मग ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि पिलू आता मस्त त्याचं खाऊन पिऊन झालेलं आहे सगळं आणि झोपलाय निवांत, आराम चालू आहे त्याचा.
सकाळपासून बाबू आणि मी वरतीच आराम करत होतो. आता त्याचे पप्पा आणि आजी आजोबा आले आहेत, तर मग त्याला आता इथे खाली आणलं. मम्मीने आणि मी सुद्धा खाली आले आणि इथे बघा पूजा मांडणं चालू आहे. त्याच्या पाचवीची पूजा करतोय आपण आज. तर इथे ऑलमोस्ट पूजा मांडून झालेली आहे आणि मम्मी आणि हे मिळून इथे थोडं म्हणजे असं डेकोरेशन चालू आहे. म्हणजे फुलं होती भरपूर, फुलांच्या पाकळ्या आणलेल्या त्याच्या, म्हणजे आपल्या बाबूच्या जेव्हा welcome केलं तर तेव्हा भरपूर अशी फुलं आणलेली. तर मग गुलाबाच्या पाकळ्या वगैरे होत्या, तर म्हटलं आता आहेत तर इथे थोडंफार मांडून घेऊयात, ती डेकोरेशन करूया, तेवढीच पूजा छान दिसेल भरगच्च. आणि इथे बघा बाबू आपला निवांत झोपलेला आहे. तर एकीकडे पूजा झालेली आहे करून, ह्यांनी दिवा अगरबत्ती केली. एकीकडे पूजा चालू होती आणि इथे टीव्हीवर सुद्धा आम्ही श्लोक लावलेले, त्यामुळे मस्त प्रसन्न वाटत होता. अगरबत्तीचा सुगंध दरवळत होता, सोबतच कापूरदानीमध्ये सुद्धा कापूर लावलेला, तर एकंदर मस्त असा सुगंध दरवळत होता घरात. आणि टीव्हीवरती श्लोक वगैरे खूप प्रसन्न वाटत होता आज, कारण बऱ्याच दिवसांनी अशी घरात काहीतरी छोटी पूजा होत होती. आणि किती नाही म्हणलं तर बाळाच्या पाचवीची पूजा म्हणजे त्याच्या जन्मानंतरचा हा पहिलाच सोहळा असतो. तर मग अशा रीतीने मस्त आमची पूजा मांडून झाली. त्याच्या आजीने देखील इथे हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला. आणि मग त्यानंतर मम्मीने इथे पूजा मांडली होती, त्यासमोर मस्त अशी छोटीशी रांगोळी काढली, इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, त्यामुळे अजून छान वाटायला लागलं. आणि मग त्यानंतर त्याच्या आजी आजोबांनी नमस्कार केला, मम्मीने, आम्ही दोघांनी देखील नमस्कार केला. आणि अशा रीतीने बाळाच्या पाचवीची पूजा मस्त एकदम पार पडली व्यवस्थित. आणि तो देखील म्हणजे आम्ही एवढं जण बोलत होतो एकमेकांसोबत, आमचं बोलणं गप्पा चालू होत्या, बाहेर पाऊस चालू होता जोरात, टीव्हीवर देखील श्लोक चालू होते, तरी त्याला काही नाही, तो मस्त निवांत झोपलेला. त्यामुळे मग आम्हाला एकदम शांतपणे मस्त अशी पूजा आम्हाला करता आली.
आणि अशा रीतीने इथे आपली बाबूच्या पाचवीची पूजा करून झालेली आहे. आणि आम्ही देखील नमस्कार केला आणि जे काही पेढे आणलेले, स्वीट आणलेलं ते एकमेकांना भरवलं, सर्वांना दिलं. आणि ते देऊन झाल्यानंतर मग इथे पप्पांसमोर देखील दाखवलं. त्यानंतर मग एकीकडे स्वयंपाक चालू होता, कारण आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता.
माऊली लई झोपले, पोट भरलं वाटतं पोट.
नाही तर टका टका असं झालं.
हा अ ज्ञानेश्वर माऊली झोप घेता.
हा, अशी झाली ना ते
हसतोय, झोपीत हसतो. अ ज्ञानेश्वर माऊली काय फुल झोप चालली.
ए टुकुर टुकुर.
झोपले.
चला उठा उठा.
बाबू उठल्यानंतर आम्ही त्यालासुद्धा दर्शन दिलं, नमस्कार केला. आणि ते दारातसुद्धा बघा आपल्या तुळशी वृंदावनाभोवती मम्मीने मस्त अशी फुलांची रांगोळी काढलेली आणि हे फुगे तर अजून आहेतच जे आपण बाबूच्या स्वागतासाठी लावलेले होते. त्यानंतर मग स्वयंपाक झालेला होता, आम्ही देखील लवकर जेवायला घेतलं आणि इथे मम्मीने नैवेद्य दाखवलं. त्यानंतर मम्मीने मस्त असं दोन भाज्या, मेथीची भाजी, फरसबीची भाजी, वरण भात आणि श्रीखंड असं सगळा नैवेद्य केलेला तो दाखवला. आणि इथे आता तुम्हाला मी दाखवते, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की कबीरच्या मामाने आणि आजीने बाबूसाठी गिफ्ट आणलेलं, तर त्यांनी मस्त असे चांदीचे वाळे आणलेले आणि त्याला मस्त असा ड्रेस आणलेला, पूर्ण सेट होता तो, खूप छान होतं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.